एक वर्षापूर्वी जेव्हा विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला तेव्हा सांगोला तालुका आणि solapur जिल्हा या दोन्ही ठिकाणी मोठ्या प्रकारचं राजकीय घमासान सुरू होतं. कारण झाडी डोंगर फेम माजी आमदार shahajibapupatil हे निवडणुकीत पराभूत झाले होते आणि त्यांच्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे स्वर्गीय आमदार गणपतरावजी देशमुख यांचे नातू babasahebdeshmukh हे निवड निवडून आले होते. त्यामुळे आबांचा वारसा बाबाने जपला आणि बापू पाडला, नैतिकता टिकली, नैतिकता जिंकली, नीतिमत्तेचा विजय झाला, सत्याचा विजय झाला, गद्दार पडला, अशा प्रकारच्या घोषणा, अशा प्रकारची भाषा solapur जिल्ह्यामध्ये सगळीकडे सुरू होती. पण कालांतराने काय झालंय पहा, जो नीतिमत्तेचा वाघ म्हटला गेला, ज्याला नीतिमत्तेचं उदाहरण म्हटलं गेलं, तेच आमदार babasahebdeshmukh हे भाजपच्या दावणीला गेले, भाजपकडून चारा घेऊ लागले आणि भाजपच्याच बाजूने ढोल वाजवू लागले. आता चित्र वेगळं आहे. नगरपालिकेचा निकाल लागला त्यावेळेस कळलं सगळ्यांना की काय करावं लागतंय आणि मतदारांनी तेच केलं जे मतदारांनी विधानसभेला केलं होतं. त्यावेळेस पराभूत कोण झालं होतं तर shahajibapupatil. आता पराभूत कोण झालं तर babasahebdeshmukh. सांगण्याचा उद्देश एक आहे की solapur जिल्हा हा लढवय्यांचा जिल्हा आहे. solapur जिल्ह्याची माती कर्तृत्वासाठी प्रेरित आहे. या मातीत ना गद्दारी चालते ना मनाचा मनमानी कारभार. अन्याय अत्याचार सोलापुरात चालत नाही. सोलापूरकर कोणालाही अन्याय करू देत नाहीत, मनमानीपणे कारभार करू देत नाहीत, स्वतःच्या मनाप्रमाणे वागू देत नाहीत. हेच सोलापूरचं वैशिष्ट्य आहे. जेव्हा जेव्हा सोलापूरकरांना वाटतं की अमुक अमुक गडी जास्त हवेत उडायला लागलाय, तेव्हा सोलापूरकर त्याला खाली पाडतात, खेचून घेतात. आणि सोलापूरकरांनी हे कायमच सिद्ध केलंय. सोलापूरकर शांत आहेत, बोलून दाखवत नाहीत, पण solapur जिल्ह्यातली जनता योग्य वेळी बरोबर हातोडा मारते. विधानसभेला मारला shahajibapupatil यांच्यावरती आणि कालच्या नगरपालिका निवडणुकीत मारला विद्यमान शेकापचे आमदार babasahebdeshmukh यांच्यावरती. याच्यातून सर्वांनी सावध व्हावं, पुढची दिशा योग्य ती ठरवावी. सोलापूरकरांना गृहीत धरू नये. आजोबाचं रेकॉर्ड होतं ते विसरून जावा, तुमचं रेकॉर्ड चांगलं करा. तुम्ही नीतिमत्तेनं वागला तरच तुम्हाला पाठिंबा. तुम्ही वाट वेगळी धराल तर तुम्हालाही आपटलं जाईल. हा मेसेज जनतेनं सांगोला तालुक्याचे विद्यमान आमदार babasahebdeshmukh यांना दिला आहे. त्यांनी सावध व्हावं आणि दोन पावलं मागं सरावं, अन्यथा सोलापूरची जनता काय करते हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. आणि सोलापूरकर सोलापूरकरांनी, सोलापूरच्या जनतेनं आपल्या कृतीतनं हे सिद्ध केलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलवरचे सर्व व्हिडिओ नक्की पहा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.